नमस्कार प्रिय मित्रांनो मी अभिनेता अनिल बाबुराव शिंदे दर गुरुवारी आपल्या अनिल बाबुराव शिंदे या चॅनल वर मी तुम्हाला भेटणार आहे वेगवेगळ्या पात्रासहित प्रत्येक गुरुवारी एक वेगळं पात्र मी तुमच्या समोर सादर करणार आहे प्रिय मित्रांनो तुम्हाला जर वेगवेगळी पात्र बघायची असतील तर आपलं अनिल बाबूराव शिंदे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या प्रिय मित्रांना शेअर करा जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपलं अनिल बाबूराव शिंदे हे फेसबुक पेज फॉलो करा धन्यवाद दर गुरुवारी वेगवेगळी पात्र आपल्यासमोर